महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आहेत. 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे रेनगर कुंभारी येथील हेलिपॅडवर आगमन होणार आहे. त्यानंतर ते सिद्धेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन आपल्या पुढील कार्यक्रमासाठी रवाना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक दिग्गजांचा शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार आहे. फिरसे काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चा असणारे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या तिऱ्हे येथील फार्म हाऊसवर भेट घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोलापूर दौऱ्याची सांगता होणार आहे. दिलीप माने यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भेट हे अनेक संभ्रम निर्माण करणारी ठरणार आहे. मालकांचं चाललंय काय या आशयात त्यांचे कार्यकर्ते अजून टेन्शनमध्ये दिसणार आहेत. अजित पवार व दिलीप माने यांच्या भेटीमागे काय दडलंय हे येणाऱ्या काळातच उघड होणार आहे. तुर्तास पडद्यामागील हालचालींमुळे अनेकांची डोकेदुखी वाढली आहे हे मात्र नक्की.